हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. सव्वीस जानेवारी स्पेशल आपण अगदी नैसर्गिक पदार्थ वापरून तिरंगा इडली बनवणार आहोत, without any food color, totally natural and healthy recipe. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण ही एक वाटी भरून इडली रवा घेतलेला आहे, ही दुसरी वाटी घेतलेली आपण, तिसरी वाटी घेतलेली आहे आपण. असं तीन वाट्या मी इडली रवा घेतलेला आहे. तो स्वच्छ असा धुवून आता आपण घेणार आहोत. असं आपण दोन वेळा धुवून घेऊया इडली रवा. आता दोन वेळा आपला इडली रवा धुवून झालेला आहे. आपण त्यामध्ये पाणी घालून हा भिजत ठेवूया आणि एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, ती पण स्वच्छ अशी धुवून घेऊया आपण. अशी ही पण दोन वेळा आपण धुवून घेऊया. तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित असं पाणी घालून भिजण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता याच्यामध्ये आपण एक चमचा मेथी दाणे घालून घेऊया. इथे आपण तीनास एक प्रमाण घेतलेलं आहे. तीन वाट्या आपण इडली रवा घेतलेला आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर इडली रवा नसेल तर तुम्ही रेशनचे तांदूळ घेतले तरी सुद्धा चालू शकता, सेम प्रमाणात. आता हे पाच ते सहा तास व्यवस्थित असं मी भिजून देणार आहे. त्यानंतरला मग त्यातलं पाणी काढून व्यवस्थित असं हे वाटून घ्यायचं आहे बारीक. आता सहा तास झालेले आहेत. ही डाळ आणि इडलीचा रवा छान असा भिजलेला आहे. ते आपण आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. हे मी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी डाळ पाणी काढून घ्यायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आपल्याला. आणि थोडा इडलीचा रवा याच्यामध्ये मी ऍड करणार आहे. आता हे मिक्सरला मी वाटून घेते. इथे आपलं बॅटर वाटून झालेलं आहे. हे असं कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला, छान असं बारीक झालेलं आहे. आता मी ते एका मोठ्या टोपामध्ये काढून घेते. याच पद्धतीने मी इडलीचा रवा आणि तांदूळ आपले वाटून घेते. आता सेम वाटीने मी पोहे घेतलेले आहेत एक वाटी. आता ते पण छान असे भिजवून घेते. पोहे भिजवायला जास्त वेळ लागत नाही, फार फार तर चार ते पाच मिनिटं लागतात. इडली रव्यासोबत वाटून घेणार आहे. पोहे टाकल्यामुळे आपली पोहे टाकल्यामुळे आपली इडली छान अशी सॉफ्ट होते, त्यासाठी आपण पोहे घालणार आहोत. अशा प्रकारे आपलं हे सगळं बॅटर वाटून झालेलं आहे, डाळ, तांदूळ, पोहे. आता ते व्यवस्थित असं ना मिक्स करून घ्यायचं, छान असं हे हलकं करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या इडल्या छान अशा सॉफ्ट होतात आणि आपलं बॅटर पण छान असं फर्मेंट होतं. आता हे व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर जे आहे ते सात ते आठ तास फर्मेंट करण्यासाठी गरम ठिकाणी ठेवायचं आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत तर बॅटर फर्मेंट लवकर होत नाही, त्याच्यासाठी आपण एक हिरवी मिरची घ्यायची आहे देठासकट आणि ती फक्त याच्यामध्ये अशी रोवून ठेवायची आहे. आणि बॅटर आता हे जे आहे पीठ आपलं ते व्यवस्थित असं झाकून गरम ठिकाणी आपण ठेवून देणार आहोत. मिरचीमुळे ना लवकरात लवकर आपलं बॅटर जे आहे ते फर्मेंट व्हायला सुरुवात होते. आता हे बॅटर आपण छान असं झाकून ठेवून देऊया. बॅटर छान असं फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता ते छान असं आपण त्याच्यामध्ये ती हिरवी मिरची टाकल्यामुळे खूप छान प्रकारे आपलं हे बॅटर फर्मेंट झालेलं आहे. आता यापासून आपण इडली बनवून घेऊया. तर हे बॅटर व्यवस्थित आपण ही मिरची जी आहे ती काढून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण या बॅटरपासून इडली बनवून घेऊया. आता इथे ऑरेंज कलरसाठी मी हे ऑरेंज कलरचे गाजर घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी गाजर बारीक करून घेतलेले आहे. आता त्याची मी प्युरी मिक्सरला करून घेते. अशा प्रकारे आपली गाजरची छान अशी पेस्ट झालेली आहे ऑरेंज कलरची. ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे मी काही पालकची पानं घेतलेली आहेत. जवळजवळ एक दहा बारा पानं असतील ही पालकची. ती स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. तर त्याची पण छान अशी मी पेस्ट करून घेते. आता पालकची पण व्यवस्थित अशी पेस्ट झालेली आहे, ती मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपल्या ऑरेंज आणि ग्रीन कलरची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण इडलीचं बॅटर घेऊया. तर हे जे फर्मेंट झालेलं आपलं इडलीचं बॅटर आहे त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मी याच्यामध्ये दीड चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ते मीठ व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये हा जो ग्रीन कलर आहे, पालकची पेस्ट आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं बॅटर घालून बघूया. तीन मोठे चमचे बॅटर घातलेलं आहे, ते व्यवस्थित आता मिक्स करून घेते मी. अतिशय व्यवस्थित असा आपला हा ग्रीन कलरचा बॅटर तयार झालेला आहे इडलीचा. आता ही गाजराची आपण पेस्ट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पण मी इडलीचं बॅटर घालून घेते. सेम याच्यामध्ये सुद्धा मी तीन चमचे बॅटर घालून घेतलेलं आहे. हे पण व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. इथे याला पण छान असा ऑरेंज कलर आलेला आहे. आता आपण इडली करायला घेऊया. त्याच्यासाठी मी हे इडलीची जी भांडी घेतलेली आहे त्यांना व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घेते आहे, जेणेकरून आपली इडली जी आहे कुठे चिकटू नये याच्यासाठी. आता इथे आपण पहिल्यांदा ऑरेंज कलरचं बॅटर असं घालून घेऊया एका साईडला व्यवस्थित असं. दीड चमचा बॅटर घेतलेला आहे. आता आपण ग्रीन कलरचं जे आहे, हिरव्या कलरचं पालकची प्युरीने आपण बनवलेला जो कलर आहे ते पण व्यवस्थित असं हे घालून घेते बॅटर. पण मी हा दीड चमचा घातलेला आहे. आणि त्याच्यावरती आता आपण व्हाईट कलरचं घालून घेऊया. मध्यभागी असं व्यवस्थित व्हाईट कलरचं आपण बॅटर घालून घेऊया, जेणेकरून आपल्या इडलीला तिरंगा असा कलर येईल. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण मोल्ड फिल करून घेऊया. अशा प्रकारे मी हे व्यवस्थित असे हे मोल्ड फिल करून घेतलेले आहे. आता ती एक डिझाईन झाली. आता आपण दुसऱ्या डिझाईन मध्ये पूर्ण ग्रीन कलरची एक इडली बनवूया. त्याच्यानंतरला ऑरेंज कलरची पूर्ण एक इडली बनवूया आणि एक व्हाईट कलरची इडली बनवून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे सुद्धा मोल्ड फिल करून झालेलं आहे. आपण तिसरी आणखीन एक डिझाईन बघूया. इथे मी सर्वात आधी ग्रीन कलर घालून घेते आहे. व्यवस्थित असा तो पसरवून घ्यायचा मोल्डमध्ये. त्याच्यानंतरला मग त्याच्यावरती मी व्हाईट कलरचं बॅटर थोडं घालून घेते आणि त्याच्यावरती थोडं ऑरेंज कलरचं बॅटर असं घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे टूथपिक असते, त्या टूथपिकच्या साहाय्याने फक्त आपण जस्ट इथून असं करायचं, तर लाईन्स अशा ओढत जायच्या, जेणेकरून आपली डिझाईन छान तयार होते.
अशाच प्रकारे मी बाकीचे मोल्ड पण फिल करून घेते. लहान मुलांना फार असं क्रिएटिव्ह गोष्टी आवडतात. आता आपण ह्या सव्वीस जानेवारीला नक्की या प्रकारे तुम्ही सुद्धा अशा इडल्या करून बघा. अशा प्रकारे आपण ह्या तीन डिझाईन करून घेतल्या, फ्लावर डिझाईन, तिरंगा डिझाईन आणि हे सिंगल सिंगल तिरंगाचे आपण कलर घालून घेतले आहेत मोल्डमध्ये. आता आपण हे स्टीम करून घेऊया, उकडून घेऊया. त्यासाठी मी हे एक स्टीमर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी पाणी घालून घेतलेलं आहे. जवळजवळ दीड ग्लास पाणी मी घातलेलं आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड घातलेली आहे, जेणेकरून हे ॲल्युमिनियमचं भांडं आहे काळं पडू नये त्याच्यासाठी. आता आपण एक एक मोल्ड याच्यामध्ये ठेवून घेऊया. आता हे आपण पंधरा ते वीस मिनिटं स्टीम करून घेऊया ह्या इडल्या. अशा प्रकारे आपल्या या इडल्या जवळजवळ अठरा ते वीस मिनिटं उकडून झालेल्या आहेत. आता आपण त्या थंड करून घेऊया एक पाच ते सात मिनिटं आणि त्याच्यानंतरला त्या डिमोल्ड करून घेऊया. आता इडल्या बऱ्यापैकी थंड झाल्या आहेत, त्या आपण डिमोल्ड करून घेऊया. तर सुरीच्या साहाय्याने बाजूने फक्त व्यवस्थित अशी ही इडली सोडवून घ्यायची, आपोआप ती डिमोल्ड होते. बघितलं किती छान अशी आपल्या इडलीला जाळी पडलेली आहे. पण ह्या सगळ्या इडल्या काढून घेऊया अशाच प्रकारे. इथे आपण Natural Colors वापरलेले आहे, आर्टिफिशियल कलर आपण न वापरता फूड कलर वापरले नाहीयेत आपण. आपण गाजर आणि पालकच्या साहाय्याने ऑरेंज आणि ग्रीन कलर केलेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या सगळ्या इडल्या डिमोल्ड करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या तीन डिझाईनच्या मी ह्या इडल्या बनवलेल्या आहेत. हे सिंपल डिझाईन आहे, हे फ्लावर डिझाईन आहे आणि हे आपल्या फ्लॅगचं जसं असतं ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन त्याप्रमाणे बनवलेले आहेत. तर मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते, त्याला किती छान अशी जाळी आतमध्ये आली आहे ते बघून घ्या. अतिशय छान अशी आपल्या इडलीला जाळी आलेली आहे आणि खूप छान अशा स्पॉन्जी झालेल्या आहेत इडल्या आपल्या. या इडल्या तुम्ही नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, अतिशय उत्तम लागतात.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.